नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बांधकाम कामगार म्हणजेच लेबर कार्ड हे कशा प्रकारे करायचं. तर मित्रांनो आचारसंहितेमुळे एवढ्या दिवसापासून ही साईट बंद होती, तर आजच मित्रांनो ही साईट चालू झालेली आहे. ह्याच्यावरती आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचा ए टू झेड माहिती मी लाईव्ह करून दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो इथं सर्वप्रथम न्यू रजिस्ट्रेशन इथं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता आपल्या पुढे एक टॉपअप ओपन झालेला आहे. तर इथं मित्रांनो आतापर्यंत येत होतं आचारसंहितेमुळे इथं न्यू रजिस्ट्रेशन आपल्याला करता येत नव्हतं. तर मित्रांनो हे निघून गेले, काढलेलं आहे. तर आजपासून मित्रांनो ही साईट चालू झालेली आहे. सर्वप्रथम आपल्याला इथं आपला जिल्हा टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे आणि त्या नंबर आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला प्रोसीड फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझा मोबाईल नंबर, आधार नंबर हे टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर प्रोसीड फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आपला न्यू रजिस्ट्रेशनचा फॉर्म हे उघडलेला आहे. इथं आपल्याला स्टेप बाय स्टेप पहिले नाव टाकून घ्यायचे आहे इथं, त्यानंतर इथं मधले नाव टाकून घ्यायचे आहे, इथं आपल्याला सरनेम टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर आपला जेंडर सिलेक्ट करायचा आहे, मेल फिमेल जे काही आपण इथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर बघू शकता आधार नंबर ऑटोमॅटिकली आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपण विवाहित आहे किंवा अनमॅरिड आहे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जो काही आपल्या आधार कार्डवरती डेट ऑफ बर्थ आहे तो डेट ऑफ बर्थ आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तो डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर मित्रांनो इथं आपली कास्ट सिलेक्ट करून घ्यायची आहे, जे काही आपली कास्ट आहे ती सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता जिथं जिथं स्टार मार्क आहे तीच माहिती भरून घ्या. तर इथं सर्वप्रथम आपला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, जो काही तुमचा आधार कार्डवरती ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्ही इथं व्यवस्थित भरून घ्या. त्यानंतर आपला जिल्हा टाकून घ्या. इथं जसं जिथं जिथं स्टार मार्क आहे मित्रांनो तेच भरायचे, बाकीचं अन्यथा काही भरायची गरज नाही आहे. त्यानंतर इथं आपला तालुका सिलेक्ट करून घ्या. तालुका सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता मित्रांनो आपला जे काही जवळचा पोस्ट ऑफिस आहे ते आपल्याला पोस्ट ऑफिस निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपली फॅमिली डिटेल आपल्याला इथं द्यायची आहे. फॅमिली डिटेलमध्ये बघू शकता की इथं आपलं नाव टाकायचं आहे, इथं मधलं नाव टाकायचं आहे, इथं आडनाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता आपलं वय ऑटोमॅटिक डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायचं आहे. इथं आपण जे काही काम करतो ते काम आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो जे काही तुम्ही तुमचे शिक्षण झालेले आहे ते शिक्षण इथं टाकून घ्या. त्यानंतर इथंच आपले सर्व सदस्य जेवढे काही फॅमिलीमध्ये सदस्य आहे ते आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहेत. त्याचप्रकारे आपल्याला त्यांचं नाव, मधलं नाव, आडनाव, date of birth, Aadhaar number हे व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता जे काही आपण काम करतो ते आपल्याला कामाचे ठिकाण टाकायचे, तर ऑल टाईप हेल्पर मी टाकून घेतो. ज्यानंतर आपल्याला हे सर्टिफिकेट कोणी दिले आहे, महानगरपालिका ग्रामसेवक, ते आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथं म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ महानगरपालिकेनं दिलेलं आहे म्हणून हे सिलेक्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्याला इथं एक जावक क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि जावक दिनांक टाकून घ्यायचा आहे. जावक क्रमांक आणि जावक दिनांक हे आपल्याला महानगरपालिकेतून भेटून जाईल, त्याच फॉर्मवरती आपल्याला तो मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला महानगरपालिकेचे नाव टाकायचे, जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतचे टाका. त्यानंतर इथे जिल्हा टाकून घ्यायचा आहे, तालुका टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता आपला एक लाईव्ह फोटो आपल्याला इथं अपलोड करून घ्यायचा आहे.
लाईव्ह फोटो अपलोड केल्यानंतर इथं बघू शकता आपल्याला एक आधार कार्ड आणि इथं आपलं जे काही नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे ते अपलोड करून घ्यायचं आहे. तर मी माझी माहिती काही भरलेली नाही, त्यामुळे एवढं रेड हे आलेलं आहे. तर मित्रांनो मी माझी माहिती भरून घेतो. तर इथं बघू शकता मित्रांनो मी माझं नाव टाकलं आहे, आडनाव टाकलं आहे आणि संपूर्ण माहिती मी माझी भरून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमची व्यवस्थित माहिती भरून घ्या. मी तुम्हाला सांगलेलंच आहे ही माहिती कशा प्रकारे भरायची. तर इथं आपण फॅमिली डिटेल ही ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर एक नॉमिनीमध्ये आपल्याला एक टिकमार्क द्यायची आहे, म्हणजेच नॉमिनी निवडायचं आहे. नॉमिनी निवडल निवडल्यानंतर इथं बघू शकता इथं मी संपूर्ण आपण जिथं कुठं काम करतो ते निवडलेलं आहे. त्यानंतर इथं एक लाईव्ह फोटो टाकलेली आहे, इथं आधार कार्ड टाकलेलं आहे मित्रांनो आणि इथं बघू शकता आपण एक नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र हे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला सेव्ह फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नव्वद दिवसाचे प्रमाणपत्राचे फॉर्मॅट मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही जाऊन ते डाउनलोड करू शकता. इथं केल्यानंतर आपल्या नंबरवर एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी आपल्याला इथं आता सबमिट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता माझ्या नंबरवरती एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी मी इथं सबमिट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला व्हॅलिडेट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथं एक मिनिट वेट करा. बघू शकता आपला फॉर्म हे सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो तुमचा फॉर्म हे सेव्ह होईल. त्यानंतर मित्रांनो जे काही आपल्याला फॉर्म तुमचा रिजेक्ट झाला आहे किंवा अप्रुव्हल झाला हे तुम्हाला मेसेजद्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही ऑफिसमधून जाऊन हे कार्ड मिळवू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चला तर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो लेबर कार्डविषयी संपूर्ण माहिती माझ्या चॅनलवरती मिळून जाईल. अशा प्रकारे मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवत राहील. Thank you मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.